नमस्कार मित्रांनो, आज आपण सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आलेल्या मोठ्या खुशखबरबद्दल बोलणार आहोत. बराच काळ सरकारी कर्मचारी वेतनवाढीची मागणी करत होते आणि अखेर सरकारकडून 15 पे लेव्हलनुसार मूळ वेतनवाढ जाहीर करण्यात आली आहे. ह्या निर्णयाचा परिणाम लाखो कर्मचाऱ्यांच्या पगारावर होणार असून त्यांच्या जीवनमानात मोठा बदल घडणार आहे. ही बातमी केवळ कर्मचाऱ्यांसाठीच नाही, तर त्यांच्या कुटुंबियांसाठी देखील दिलासा देणारी आहे. आपल्याला माहिती आहेच की सातवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर वेतन श्रेणी पे लेव्हलनुसार निश्चित करण्यात आली होती. 1 ते 15 अशा वेगवेगळ्या पे लेव्हलमध्ये कर्मचाऱ्यांचे वेतन ठरवले जाते. मात्र वाढत्या महागाईमुळे जुन्या वेतन श्रेणी पुरेशा ठरत नव्हत्या. म्हणूनच सरकारने आता सुधारित मूळ वेतन लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. ह्या बदलामुळे सर्वच स्तरातील कर्मचाऱ्यांचे वेतन वाढणार आहे. पे लेव्हल म्हणजे काय हे आपण प्रथम समजून घेऊया. सरकारी सेवेत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे वेतन त्यांच्या पदानुसार व ग्रेड पेनुसार ठरते. उदाहरणार्थ, पे लेव्हल 1 म्हणजे कार्यालयीन कर्मचारी किंवा सुरुवातीच्या स्तरातील पद. पे लेव्हल 5 म्हणजे लिपिकीय कामे करणारे कर्मचारी, तर पे लेव्हल 10 म्हणजे अधिकारी वर्ग आणि पे लेव्हल 15 म्हणजे वरिष्ठ अधिकारी व प्रशासकीय सेवेतले अधिकारी. या सर्व स्तरांना सरकारकडून नवीन वेतन श्रेणी देण्यात आली आहे. आता प्रत्यक्षात किती वाढ झाली आहे ते पाहूया. पे लेव्हल 1 मधील कर्मचारी, ज्यांचे आतापर्यंत मूळ वेतन 18,000 रुपये होते, त्यांचे वेतन आता 21,000 रुपये झाले आहे. पे लेव्हल 5 मधील कर्मचाऱ्यांचे वेतन 29,200 रुपयांवरून 34,000 रुपयांपर्यंत वाढले आहे. पे लेव्हल 10 मध्ये असणाऱ्या अधिकाऱ्यांचे मूळ वेतन 56,100 रुपयांवरून 65,000 रुपयांपर्यंत जाणार आहे. तर सर्वात वरच्या म्हणजे पे लेव्हल 15 मध्ये असणाऱ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचे मूळ वेतन 1,82,200 रुपयांवरून तब्बल 2,10,000 रुपयांपर्यंत वाढणार आहे. यावरून स्पष्ट होते की खालच्या स्तरापासून ते उच्च पदांपर्यंत सर्व कर्मचाऱ्यांना या निर्णयाचा फायदा होणार आहे. ह्या वेतनवाढीचा सर्वात मोठा फायदा म्हणजे भत्ते देखील वाढणार आहेत. कारण आपल्याला माहीतच आहे की महागाई भत्ता, प्रवास भत्ता, घरभाडे भत्ता हे सर्व मूळ वेतनावर अवलंबून असतात. म्हणजेच जेव्हा मूळ वेतन वाढते तेव्हा हे सर्व भत्ते आपोआप वाढतात. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्याचे मूळ वेतन 30,000 रुपये असेल आणि त्यात 20% वाढ झाली तर त्याचे वेतन 36,000 रुपये होईल. ह्या मूळ वेतनावर जर त्याला 40% महागाई भत्ता मिळत असेल तर तो 12,000 रुपयांवरून थेट 14,400 रुपये होईल. अशा प्रकारे एकूण पगारात 6 ते 8 हजार रुपयांची थेट वाढ होऊ शकते.
हा निर्णय केवळ पगारवाढ नसून कर्मचाऱ्यांच्या जीवनमान उंचावण्याचा प्रयत्न आहे. अनेक कर्मचाऱ्यांचा रोजचा खर्च वाढला आहे, मुलांच्या शिक्षणावर खर्च वाढला आहे, घर कर्ज, वैद्यकीय खर्च या सर्व गोष्टींसाठी वेतनवाढ आवश्यक होती. त्यामुळे ह्या निर्णयामुळे सर्व स्तरांवरील कर्मचाऱ्यांचा आत्मविश्वास वाढेल आणि काम करण्याची प्रेरणा देखील मिळेल. शेवटी एवढेच सांगू इच्छितो की सरकारने घेतलेला हा निर्णय निश्चितच ऐतिहासिक आहे. 15 पे लेव्हलनुसार मूळ वेतन वाढ झाल्याने आता लाखो कर्मचाऱ्यांना आर्थिक स्थैर्य मिळेल. पुढील काळात आणखी काही सुधारणा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे सरकारी सेवेत कार्यरत असणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांसाठी ही मोठी खुशखबर आहे.